जे स्वतः मिरत आहेत त्यांच्यासाठी एक छोटंसं गाणं तयार केलेलं आहे मी. हो. तर रडू नको लक्ष्मणा, अरे रडू नको लक्ष्मणा, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, आरक्षण घेऊन येती. अरे तुला कायाला वडापाव देती, तुला कायाला वडापाव देती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती. अरे रडू नको नवनाथा, अरे रडू नको नवनाथा, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, आरक्षण घेऊन येती. अरे रडू नको, अरे रडू नको सदावर्ते, मराठे मुंबईला जाती, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती, तुला वेल्डिंगचा चष्मा आणून देती. अरे रडू नको सदावर्ते, मराठे मुंबईला जाती, आरक्षण घेऊन येती.
धन्यवाद.